नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या तिसरा हप्ता हा लवकरच मिळणार आहे. म्हणजेच पात्र महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होतील. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींचा तिसरा हप्ता रविवारी खात्यात जमा होणार. तर मित्रांनो, पाहू शकता की संपूर्ण अपडेट की लाडक्या बहिणींचा तिसरा हप्ता हा रविवारी खात्यात जमा होणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती ते पाहू शकता की महिलांना दर महिन्याला थेट ला लाभ हस्तांतरणाद्वारे दीड हजार रुपये मिळावेत यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली आहे. या योजनेसाठी राज्यभरातील कोट्यावधी महिलांनी अर्ज भरलेले आहेत. आतापर्यंत दोन लाखाहून अधिक महिलांना या योजनेतील सन्माननिधी मिळाला आहे. आता या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वितरण येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी केले जाणार आहे. महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. म्हणजेच येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी पात्र महिलांच्या अर्जदार खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होतील. दरम्यान ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठीचा अर्ज अद्याप भरलेला नाही त्या महिला अजूनही योजनेसाठी अर्ज करून योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आपण माहिती पाहतात की यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाचीच बातमी आपल्याला म्हणावी लागेल मित्रांनो की येणारा जो काही तिसरा हप्ता आहे तो लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जमा होणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, अर्जदाराच्या थेट खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे हे पंधराशे रुपये जमा होतील. दरम्यान ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठीच अर्ज अद्यापही भरलेला नाही त्या महिलाही अजूनही या योजनेसाठी अर्ज करून योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींविषयी एक महत्त्वपूर्ण अशी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.